नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून दूध उत्पादक शेतकरी पुत्र Atul Shitole बोलतोय. मित्रांनो, या यूट्यूब चॅनल मार्फत दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला काय अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणानं पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. तत्पूर्वी मित्रांनो, जे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा की जेणेकरून त्यांना दुग्ध व्यवसायासंबंधी व्यवस्थित माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करताना आपल्याला तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे जनावरांचं चारा नियोजन, दुसरं म्हणजे गोठा व्यवस्थापन आणि तिसरं म्हणजे ब्रीडिंग. या तीन गोष्टींवर जर आपण व्यवस्थित प्रमाणात जर काम केलं तर दुग्ध व्यवसायामध्ये तुम्हाला हमखास यश मिळू शकतं. तर त्याच अनुषंगानं आज आपण चाऱ्याच्या नियोजनावर व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, चाऱ्यामध्ये दोन प्रकारचे चारे येतात. एक म्हणजे ओला चारा आणि दुसरा म्हणजे सुका वाळलेला चारा. तर मित्रांनो, ओल्या चाऱ्यामध्ये आपण मका, कडवळ, हत्ती गवत या गोष्टींचा समावेश करतो आणि वाळलेल्या चाऱ्यामध्ये आपण कडब्याचा समावेश करतो. कडब्यामध्ये कडबा म्हणजे काय ते समजून घेऊया. कडबा म्हणजे ज्वारी काढून झाल्यानंतर जो पृष्ठभाग शिल्लक राहतो तर त्याला कडबा म्हटलं जातं. तर मित्रांनो, कडबा खाऊ टाकल्यानंतर काय फायदा होतो? कडब्यामुळं जर गायांना खायला टाकला तर गायांना ताण जास्त प्रमाणात लागते, त्यामुळं आपोआप गाया पाणी जास्त पितात आणि जर पाणी जास्त पिलं तर गायांच्या शरीराची वाढ ही चांगल्या प्रमाणात होते आणि चांगल्या प्रमाणात गायीच्या शरीराची वाढ झाल्यानंतर आपल्याला दूध प्रमाणात जास्त चांगल्या प्रमाणात योग्य प्रमाणात मिळतं. तर मित्रांनो, ह्या काय करतो आपण, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, ही कडब्याची रांग लावलेली आहे, रास लावलेली आहे. तर मित्रांनो, साधारणतः वर्षभर टिकेल असा आपण 25 ते 30 टन कडबा घेऊन ठेवलेला आहे. एका टनाला साधारणतः वाहतूक जास्त असल्यामुळं 7 ते 8 हजार रुपये खर्च आलेला आहे. तर मित्रांनो, हा कडबा आम्ही डायरेक्ट उस्मानाबादवरून घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः 200 ते 250 किलोमीटर लांबवरून हा कडबा आणलेला आहे.
यामध्ये पाहू शकता 7 टन कडबा घेऊन ट्रक आलेला आहे आपल्या फार्मवर.
कारण 70-80 जनावरं सांभाळणं, त्यांचं वर्षभर चाऱ्याचं नियोजन करणं ही सोपी गोष्ट नाही. कारण तुम्हाला तर माहिती आहे, दररोज गायांना साधारणतः 1.5 ते 2 टन आपल्याला चारा लागतोय 70 ते 80 जनावरांसाठी. मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये चारा सहज उपलब्ध होतो, पण हिरवा चारा उपलब्ध होतो. मग त्या दिवसामध्ये काय होतं, गाया पाणी जास्त पित नाही, त्यामुळं काय केलं आपण कडब्याची कुट्टी देतो आणि कडब्याची कुट्टी दिल्यानंतर गाया जास्त प्रमाणात पाणी पितात. या कडब्याचा फायदा काय मित्रांनो, तर गायांच्या शरीरामध्ये आवश्यक असणाऱ्या गोष्टी म्हणजे प्रथिनं, स्निग्ध, जीवनसत्वे, कार्बन, तंतू या सगळ्या गोष्टी या कडब्याच्या म्हणजे वाळलेल्या चाऱ्याच्या मार्फत शरीरामध्ये जातात आणि गायांच्या शरीराची वाढ ही जास्त प्रमाणात होते. या कडब्याचा उपयोग आपण गायांना संतुलित आहार, संतुलित म्हणजे वाळला चारा आणि ओला चारा व्यवस्थित समप्रमाणात देणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, दुधाच्या क्षमतेनुसार म्हणजे साधारणतः 10 लिटरची जर गाय असेल तर तिला कमीत कमी आपण 6 ते 7 किलो वाळलेला चारा देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं, गाया ज्या लावगडीसाठी असतात तर गाया उलटत नाही. हा वाळल्या चाऱ्याचा खूप फायदा आहे. आणि मेन महत्त्वाचा फायदा म्हणजे वाळला चारा जर आपण दिला तर गायांची फॅट ही चांगल्या प्रमाणात लागते. माझा वैयक्तिक अनुभव आहे मित्रांनो, साधारणतः आधी 3.5 8.5 लागणारी फॅट ही साधारणतः आता 3.7 3.8 पर्यंत या कडब्याच्या कुट्टी दिल्यामुळं, वाळलेला चारा व्यवस्थित दिल्यामुळं लागते. तर मित्रांनो, तुम्ही या साईडला पाहू शकता ही रास. तर कडब्याचं व्यवस्थापन आणि नियोजन कशा प्रकारे करावं. कडब्याची ही गंज लावलेली आहे, साधारणतः 25 टनाची ही गंज तुम्ही पाठीमागं पाहू शकता. खाली काय केलेलं आहे, एक सपाट जागा, त्याच्या खाली लाकडं आपण हातरलेली आहे. त्यानंतर गंज व्यवस्थित प्रमाणात लावलेली आहे आणि गंज लावताना प्रत्येक लेअरला आपण मिठाचं पाणी हातरलेलं आहे. मिठाचं पाणी हातरल्यामुळं काय होतं, वाळवी, बुरशी, बाकीचे किडे मकोडे आपल्या कडब्याला लागत नाही आणि कडबा हा व्यवस्थित 12 महिने आपल्याला सहजरित्या टिकू शकतो. तुम्ही म्हणसाल की आता हा कडबा किती दिवसासाठी टिकणार आहे, तर मित्रांनो साधारणतः 12 महिने उपलब्ध राहील अशा प्रकारे आपण कडब्याच्या अशा दोन रांगा केलेल्या आहे, रास केलेले. तर मित्रांनो, <clears throat> पावसाळ्याच्या दिवसात आणि हिवाळ्याच्या दिवसात याचा खूप जास्त प्रमाणात आम्ही वापर करतो की त्या दिवसामध्ये गाया पाणी जास्त पिल्या पाहिजे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला खूप या कडब्याच्या कुट्टीचे फायदे आहे. तर कुट्टी कशा प्रकारे केली जाते हे या व्हिडिओमध्ये दाखव.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो कुट्टी मशीनच्या साहाय्याने आपण या कडब्याची जी पेंढी असते तिची कुट्टी करतोय. एकदम बारीक समप्रमाणात कुट्टी होते आणि कुट्टी झाल्यानंतर आपण ही कुट्टी आपल्या गमेल्यामध्ये भरतोय आणि हिरवा चारा आणि सुका चारा या दोन्ही गोष्टींचं मिक्सचर करून आपण गायांच्या दुधाच्या क्षमतेनुसार गायांना टाकतोय. आपण पाहू शकता एकदम भारी कुट्टी झालेली आहे. दोन्ही हिरवा चारा मिक्स करतोय आणि गायांना टाकतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा माझा स्वतःचा फार्म आहे. जे काही
होणार आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला या गोष्टीची माहिती व्यवस्थित प्रमाणात मिळू शकते. आणि कुणाला जर मित्रांनो कडबा लागत असेल तर नक्की मला संपर्क करा. तुमच्यापर्यंत योग्य रेतामध्ये कडबासुद्धा आम्ही पोचू शकतो आणि तुमची गायांचं चाऱ्याचं व्यवस्थित प्रमाणात नियोजन करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.